नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी ऐकलंय का, आपल्या लाडक्या बहिणींना आता सरकारकडून मिळणार आहे एक विशेष गिफ्ट. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, मोफत मोबाईल. लाडकी बहीण योजनामध्ये आणखी एक मोठी घोषणा झाली आहे आणि ती म्हणजे मोबाईल गिफ्ट. कोणाला मिळणार हा लाभ, पात्रता का आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता मिळणार आहे मोफत मोबाईल गिफ्ट. घोषणा नुकतीच उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केली आहे. परंतु मोबाईल कोणाला मिळणार, ही योजना कशी लागू होईल हे समजून घेणे महत्वाचं आहे. सर्वप्रथम मोबाईल गिफ्ट पात्रता बद्दल बोलू. उदय सामंत यांनी जाहीर केलेल्या माहितीनुसार ग्रामीण भागातील बचत गट किंवा CRP म्हणजे कम्युनिटी रिसोर्स म्हणून काम करणाऱ्या महिलांना हा लाभ मिळणार आहे. कोकणातील महिलांना ही योजना लागू केली जाणार आहे. त्यात रत्नागिरी हा पहिला जिल्हा असेल. जर तुम्ही महिलांसाठी बचत गट वा स्वयंसेवा गटात काम करत असाल, तुम्ही ही योजना मिळवू शकता. सध्या मोबाईल गिफ्ट मिळण्याची घोषणा फक्त केली गेली आहे. अद्याप कोणताही GR शासन निर्णय आलेला नाही. योजनेच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती निवडणुकीनंतरच कळेल. दिवाळीच्या आधी राज्य सरकार महिलांना 3000 रुपये बोनस देणार नक्की आहे. तर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला काही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. मला अर्ज कसा करायचा, कोणत्या कागदपत्रांची गरज आहे, सर्व माहिती लवकरच सरकारकडून जाहीर केली जाईल. सध्या फक्त या महिलांना मोफत मोबाईल दिला जाणार आहे. CRP महिलांची माहिती दिली गेली आहे. तर तुम्ही या योजनेत पात्र असाल, तुम्हाला लवकरच मोबाईल गिफ्ट मिळणार आहे. योजनेची अधिकृत माहिती मिळताच मी तुम्हाला कळवू.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.